नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनेलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आपण आलेलो आहोत कामोठे येथे दिवाळी मेळाव्यासाठी. दिवाळी होऊन गेली, मेळावा उशिरा लागला, तर आपण मेळावा बघायला जात आहोत. चला.
आपली बस.
कलाकंद, उपवासाचे कलाकंद. पण मेळावा आहे.
ये बा त्याला हे घ्यायचं ना पायातला.
आयुर्वेदिक औषध, शतावरी, बिवला, रानकांदा, फेसपॅक, सांदी, कंदर, सगळे आयुर्वेदिक औषध. चला जाऊया.
डायबिटीससाठी.
गुळवेल.
आवडलं तर उद्या घेऊन जावा, उद्या आहे आणि.
<laughs> हा?
फोटो काय तुमच्यासारखंच म्हटलं काढता का?
हा, हे काय काढते, व्हिडिओ काढते. हा, काय घेताय तुम्ही?
काढा. काय नाही हो, काल माझा इथं पा आलेली स्वा फिरायला, पाकिटच हरवलं.
हा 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 अय्या,
फ्रॅक्चर, संधिवात, हाडांचं कॅल्शियम, लिगामेंट नस दबली असेल, हातापायांना मुंग्या वगैरे येतात, सगळं बंद होऊन जाईल.
काय काय मिळतं बघ सांगतायत.
त्या पावडर सोबत एक तेलाची बॉटल येईल.
इकडे इकडे. आणि हे कसं म्हणाला?
आठवड्यातून एकदा तेलाने मालिश करायची, गरम पाण्याने शेक द्यायचा. पावडर जी आहे रोज एक चमचा उपाशीपोटी गरम पाण्यामध्ये घ्यायची.
असे हे आयुर्वेदिक औषधं सांगतायत ते. बघा, चला, छान,
काल दिलेली तिने. होय.
अडीचशे रुपयाला तयार केलेली
द्या.
चला.
पावडर.
हा हा
हा.
बघा तर मैत्रिणींनो, हे आयुर्वेदिक सगळे औषधं आणि हे मसाले, संडे मसाला, स्पेशल मसाला, मालवणी आगरी मसाला,
कोर्स केला तरच त्याचा फायदा दिसून येईल. नाही तर तुम्ही आठ दिवस खाणार, आठ दिवसात तुम्हाला काहीच
नको ते नको, ते घेऊन मग असं सगळं ओव्हरऑल ओव्हरऑल भाजीसाठी कोणता आहे?
मच्छी मसाला, हे बघा
कोणता वापरणं, मालवणी पाहिजे, कोल्हापुरी पाहिजे, आगरी पाहिजे?
स्पेशल
सगळ्या प्रकारचे मसाले मिळतात या भाऊंकडे.
हा कोल्हापुरी आहे का? हा अ, कांदा लसूण मसाला आहे का?
हा, कांदा लसूण हा.
हे काय?
अच्छा, आणि हा कोल्हापुरी.
याच्यामध्ये खोबरं लसूण वगैरे सर्व आहे.
हा, डांगर पीठ पण आहे.
अच्छा, कसा पाव आहे हा?
एकशे साठ रुपये.
पाव.
आणि काय आहे? कुळथाचं पीठ आहे ना.
कुळीत पीठ आहे, डांगर पीठ आहे, सर्व आहे.
मग अर्धा पाव घेऊ त्याच्यासाठी? मग हा अर्धा पाव द्या ना मला.
सर्व सगळे असे
चांगला आहे ना?
हो.
मसाले आणि सुंदर असं सुगंध येतोय मसाल्यांचे. तर तुम्ही इथे आलात ना, हे मसालेचे दुकान आहे, इथे तुम्ही भेट द्या. खूप छान मसाले आहेत सगळे. चला.
आणि तो फक्त कांदा लसूण मसाला आहे का?
हे बघ, हे हा कुठला मसाला आहे? हा काय हो भाऊ?
गरम मसाला.
हा हा गोडा मसाला, हे लसूण चटणी, हे गरम मसाला,
गोडा मसाला आहे.
आणि हे तिखट आहे का, लाल तिखट?
धना पावडर, सगळे वेगवेगळे आहेत.
ही काश्मीरी पावडर आहे, फक्त लाल याला.
चला पुढे जाऊया आपण, पुढे दाखवूया.
आणि हा कसा आहे?
हा, हा.
वेगवेगळ्या बांगड्या आहेत. हे बघा, वेगवेगळ्या गळ्यातले हे बांगड्या छान छान.
आदिवासी.
आणि आदिवासी तेल हे बघा. हे मी घेतलं तुमच्याकडून, तेल घेतलं मी.
हाँ, लगाओ मैडम, अच्छा फायदा करेगा, झड़ना टूटा बाल.
हाँ, लिया है मैंने, आपके पास से लिया है. ये छोटे वाली बॉटल लिया है मैंने.
हाँ मैडम, लगा रहे हैं मैडम.
हाँ, लगा रही हूँ.
कैसे है?
अच्छा है.
अच्छा है, ठीक है मैडम, ऐसे वही ऐसा यूज बनाओ, अच्छा फायदा मिलेगा.
हम्म. हाँ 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 हाँ, लिया मैंने, यूज किया.
ठीक है वो.
ये ये बॉटल लिया, यही बॉटल घेतली मी.
हाँ, ये बटल.
अच्छा है तेल आपका.
Okay madam.
हो. <laughs> या शॉपला भेट द्या आणि आयुर्वेदिक तेल घ्या यांच्याकडून.
हाँ मैडम, कल आज का एक दिन रहेगा, कल का एक दिन रहेगा, तो परसों खत्म हो जाएगा मेला.
चालेल चालेल. यूट्यूब पे जाएगा ये व्हिडिओ आपका.
अभी यूट्यूब पे जाएगा, ठीक है.
हाँ, चांगले तेल आहे त्यांच्याकडून.
मंचुरियन वगैरे सर्व मिळेल.
मॅडम, टेस्ट करा.
मंचुरियन मसाला, स्पेशल मंचुरियन मसाला पण दाखवतात बघा.
बघा ताई, टेस्ट बघा, खाऊन बघा. व्हेज आहे, व्हेज आहे, गरम आहे, खाऊन बघा. माझं नका घेऊ ना, फ्राय करा ना. इकडं बघा. नाही, खाली जरा खाली.
हो.
हे बघा, अशा कच्च्या भाज्या घ्यायच्या, हा मसालाही टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करून तळून घ्यायचं. बाकी याच्यामध्ये तिखट, मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही. सगळ्या भाज्याला चालते. पालक, पनीर, मेथी, सोयाबीन, दुधी भोपळा, कारला, दोडका, सर्व भाज्याला तुम्हाला जे आवडते मिक्स करा, तळून घ्या.
अच्छा अच्छा हां हां.
बटाटा, ऑनियन, कॅरेट, कॅबेज, शिमला मिरची, पालक, पनीर असं मिक्स करायचं.
कसं पॅकेट आहे हे दादा?
हे शंभरला पॅकेट आहे मॅडम.
अच्छा,
एका पॅकेटमध्ये दोन किलो भाज्या बनतात, वर्षभर टिकतं, खराब होत नाही. हा नॉनव्हेजसाठी चालतो, चिकन, मटन, मच्छीला चालतो.
बरं बरं
मिक्स करून तळायचं.
बरं बरं, चालते चालते. हे बघा, फ्राय करतायत. चालेल, चला, thank you.
Okay madam, धन्यवाद.
प्रकारचे लोणचे, करवंद लोणचं, मिरची लोणचं.
आले.
लोणचं म्हटलं का लगेच तोंडाला पाणी सुटतंय. लिंबू लोणचं. हे फणसाचं लोणचं आहे का? कसं आहे हे?
शंभरला पाव.
शंभर रुपये पाव. हे लसूण लोणचं.
कैरी का आएगा, जीरा मसाले में आएगा, गांव मसाले में आएगा. बोले मैडम, शंभरला पाव.
हे मसाल्याची टेस्ट केली आम्ही लोणच्याची, खूप मस्त आहे. स्पायसी एकदम तिखट आणि छान आहे.
चला, खाऊन बघा इकडे टेस्ट. मंचुरियन मसाला इकडे, रेडीमेड मसाला, घरगुती मसाला, डायरेक्ट भाज्याला
बोर का आएगा मैम, ड्राई मैंगो का
बोराचं.
लावून तळायचं.
आएगा, स्पाइसी में आएगा, कैरी का, लहसुन खोपरे का आएगा, काली मिरी में आएगा, गाँव की कैरी का आएगा, कांदा लहसुन का आएगा.
बाकी तिखट काही टाकायची गरज नाही.
किती वेगवेगळ्या व्हरायटी आहे सगळ्या लोणच्याच्या, वेग अलग अलग व्हरायटी आहे ना. बहुत अच्छा सब आचार. हे बघा, मोठी मिरची, ही मिरची, हिरवी मिरची. तर मैत्रिणींना तुम्हाला यायचं असेल ना तर यांच्या शॉपला येऊन भेट द्या. अगदी छान आणि मस्त असं लोणचं आहे. हे बघा, हे बघा, चटणीचं सांगतायत. कोणसा चटणी आहे?
मंचुरियन मसाला
लहसुन पुदीने का.
लसण पुदिन्याचे.
त्याच्या कच्च्या भाज्या घ्यायच्या मॅडम.
ये ठेचा है.
हा मसालाही टाकायचा, पाणी टाकायचं, मिक्स करून तळायचं.
ठेचा. आ, ये
आंवले का मीठा है.
आवले, हा, ही आवळा आहे, गोड आवळ्याचं आहे.
सर्व भाज्याला
नहीं है, हनी और इलायची का
हा मिठा आहे ना, मिठा आहे.
खट्टा मीठा
हम्म, खट्टा मिठा.
चम्मच
चम्मच.
हा चम्मच ले लो. हा, घे खाऊन बघ, खाऊन बघ ना.
घरगुती आहे. लहान मुलांना finger chip, soybean chilli, paneer chilli, सर्व भाज्यांचे पकोडे फ्राय करून खाऊ शकतात.
हे बघा आवळ्याचं
घरचं काही टाकायची गरज नाही. तिखट, मीठ, कांदा, लिंबू, जिरा, लसूण
खूप सुंदर आहे, खूप चांगलं आहे, मस्त आहे.
सर्व भाज्याला चालणारा मसाला.
हे बघा शॉपचं नाव.
हॉटेलला गेलं सतराशे रुपयाला.
सगळे छान छान प्रकारचे आहेत त्यांचे सगळे लोणचे. दीदी हे कैसं आहे? सौ रुपये पाव. सगळे शंभर शंभर रुपये पाव किलो आहे. आणि सगळे लोणचे. एक ये इसका क्या?
राजस्थानी केर
राजस्थानी केर.
केर
खाऊन बघ.
केर
ओके. हे बघा राजस्थानी केर.
चला मसाला इकडे, गोबी मंचुरी, गोबी पकोडा, sixty five, finger chip, soybean chilli, paneer chilli.
हम्म, मस्त
खाऊन बघा, टेस्ट बघा,
वेगळा बोर नाही ना?
आहे.
चव बघा, क्वालिटी बघा, इकडे
हं?
बोर आहे का?
गरमागरम टेस्ट.
केर, राजस्थानी केर म्हणजे म्हणून सगळे वेगवेगळे, आपल्याला माहित पण नाही असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे. हे
मिर्ची का भी तीखा मीठा है,
हे मिरचीचं आहे ना? हम्म, हे मिरची आहे.
तीखा मीठा.
हम्म, तिखा मिठा गोड आंबट आहे. तर मैत्रिणींना तुम्ही इथे येऊन भेट द्या. खूप छान सगळे मिरचीचे प्रकार मस्त मस्त प्रकार आहेत. चला तर मैत्रिणींनो धन्यवाद. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हे कामोठ्याचं मेळ्यामध्ये येऊन हे सगळे प्रकारचे लोणचे घ्या. हे बघा अख्खा आवळा, आवळाचा मुरंबा.
चला इकडे चवीचा राजा इकडे, जिभेला वेड लावणारी चव.
हे बघा. ओके आहे दीदी, अंगुरी पेठा.
अंगूरी पेठा
हे सगळं वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मस्त.
टेस्ट दो क्या?
त्याचा टेस्ट घ्यायचा.
हा आहे ना मैत्रिणींनो पेठा आहे आणि हे पेठ्याचं लोणचं बनवलेलं आहे त्यांनी. अंगुरी पेठा बोलतात त्याला आणि खूपच टेस्टी आहे, छान आहे. दीदी ये कैसा है? ये कौन सा है?
ये आम का चुंदा है, कच्चा आम.
आ, हम्म. हा चुंदा आहे आंब्याचा. हे बघा इतके सुंदर सुंदर लोणचं आहे ना, खूपच छान आहे. तुम्ही नक्कीच इथे येऊन भेट द्या, खूपच छान आहे. चला तर मैत्रिणींनो धन्यवाद. तुम्ही इथे येऊन भेट द्या.